बातमी आहे चंद्रकांत खैरे यांच्या संदर्भात. चंद्रकांत खैरे हा आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी ते जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करणार आहेत. चंद्रकांत खैरे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. चंद्रकांत खैरे हे आपला उमेदवारी अर्ज आज भरणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरणार आहेत. तर अर्ज भरण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार आहे. चंद्रकांत खैरे हे आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतायत. आदित्य ठाकरे यांची उपस्थिती यावेळी असणार आहे. अर्ज भरण्यापूर्वी चंद्रकांत खैरे हे जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत चंद्रकांत खैरे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर अर्ज भरण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं जाणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत हा अर्ज भरला जाणार आहे. यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं जाईल. चंद्रकांत खैरे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, चंद्रकांत खैरे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि शक्ती प्रदर्शन देखील त्यांच्याकडून केलं जाणार आहे. अधिकची माहिती,
नक्की जान्हवी, जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज जो आहे तो महाविकास आघाडीकडून आज चंद्रकांत खैरे हे दाखल करणार आहेत. आणि जर बघितलं तर आदित्य ठाकरे देखील जे आहे ते उपस्थित राहणार आहेत. त्याच पद्धतीने जर बघितलं तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याच पद्धतीने जर बघितलं चंद्रकांत खैरे आता छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक या ठिकाणाहून थेट आता गणपती मंदिरापर्यंत जे आहे ते मोठी रॅली देखील करणार आहेत, शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यानंतर ते आपली उमेदवारी जी आहे ती दाखल करणार आहेत. आणि त्यामुळे जर बघितलं तर चंद्रकांत खैरे यांची आज उमेदवारी दाखल होणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर महाविकास महायुतीची देखील उमेदवारी जी आहे ते पंचवीस तारखेला संदीपान भुमरे हे दाखल करणार आहेत आणि त्यांच्या उमेदवारीला जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. तर आज जर बघितलं तर शिवसेना शिवबा उमठा गटाचे उमेदवार जे आहेत चंद्रकांत खैरे हे आपली उमेदवारी जी आहे ते आज दाखल करत आहे. मागील पंचवीस वर्षापासून जर बघितलं चंद्रकांत खैरे शिवसेनेचे आमदार म्हणून त्या खासदार म्हणून त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि जर मागील बघितलं दोन हजार एकोणावीस मध्ये या ठिकाणी एम एमचा खासदार जो आहे तो निवडून आला होता, त्यांनी देखील आता तेवीस तारखेला जे आहे ते आपली उमेदवारी दाखल करणार आहे. त्यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आता तिहेरी लढत होणार आहे आणि आज उमेदवारी जी आहे पहिली महाविकास आघाडी जी आहे ते उमेदवार अर्ज जो आहे तो दाखल करणार आहे. ज्यांनी
कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन तिथे केलं जाणार आहे?
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक या ठिकाणाहून जे आहे ती मोठी रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीसाठी जर बघितलं तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी असेल, इतर जे पक्ष असतील, सर्व पक्षांचे नेते आणि पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार. संपूर्ण रॅली जी आहे ती या ठिकाणी राहणार आहे आणि संपूर्ण वाजत गाजत जर बघितलं तर ही रॅली निघणार आणि गणपती मंदिरापाशी जी आहे ती ही रॅली समाप्त होणार आहे आणि चंद्रकांत खैरे यांचा उमेदवारी अर्ज जो आहे त्यानंतर दाखल करण्यात येणार आहे. आणि
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. चंद्रकांत खैरे हे उमेदवारी अर्ज आज दाखल करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा उमेदवारी अर्ज भरला जाईल. तर जोरदार शक्ती प्रदर्शन देखील अर्ज भरण्यापूर्वी केला जाणार आहे. संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. चंद्रकांत खैरे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत.